जय भीम, जय शिवराय सर्वांना. मी Jayshree, Jayshree aari design and Stiching या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण गुढी वस्त्राचा दुसरा प्रकार बघणार आहोत. तर साधारण ही गुढी आहे एकोणचाळीस इंचाची, म्हणजे अशी लांबी आणि वरची लांबी आपली एक्स्ट्रा पाच इंच जाईल, तर पंचेचाळीस इंचाची होऊन जाईल. पंचेचाळीस चौवेचाळीस इंच. आणि इथं मी तीन तीन इंचाच्या अंतरावरती मार्किंग करून घेत आहे. मार्किंग करून झालेलं आहे. तर बघा, मी प्लेट्स टाकून घेत आहे. बघू शकता कशा प्रकारे प्लेट्स टाकत आहे मी. तीन तीन इंचाच्या अंतरावर आपण डॉट्स मारून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर तीन चार अशा प्लेट्स झालेल्या आहेत. तर बघा, चारच झालेले आहेत. साधारण एक मीटरचा कपडा आहे पूर्ण, त्यामध्ये पंचेचाळीस इंचाची आपण पूर्ण गुढी वस्त्र बनवत आहोत. तर बघा, आता मी याला मोजून घेत आहे. तर वर जेवढे एक्स्ट्रा राहते ते पूर्ण मी कट करून घेणार आहे. बघा, आता गुढी वस्त्र हे करण्यासाठी आपण त्याला वरून कपडा घेणार आहोत, जे की अडकवण्यासाठी आपण बनवतो ते. बघा, स्टिचिंग करून घेत आहे मी. एक साईडकडून शिलाई मारून घेत आहे, पण दुसऱ्या साईडकडून शिलाई मारून घेत आहे. तर मी शिलाई वरून घेत आहे आणि खालून दाबत आहे ते. दोन्ही साईडकडून शिलाई मारल्यावर दोरी निघत नाही त्याचे, त्यामुळे फिनिशिंग पण छान दिसते. बघा, आता परत आपण जसे प्लेट्स मारले होते तसेच प्लेट्स त्याच्यावर मारून ठेवायचे. बघा, पूर्ण झालेलं आहे. आता आपण याला वरची पट्टी तयार करत आहोत. त्यापेक्षा थोड्या मोठ्या साईजची तयार करायची. आता बघा, तशा प्रकारे अटॅच करायचं आहे. दोन्ही बाजूच्या कडेनं शिलाई मारून घ्यायची आहे.
जोपर्यंत शिलाई मारत होत आहे तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर इथं दोन्हीकडची शिलाई मारून झालेलं आहे. नंतर बघा शिलाई मारणं होत आहे माझी. तर बघा मी वरच्याला अटॅच करून घेत आहे. बघा मी कशा प्रकारे अटॅच करत आहे, तुम्ही पण तशाच प्रकारे करा. कपडा हा मी पूर्ण ना समोरचा पार्ट आहे ना तो खाली ठेवलेला आहे आणि उलटा पार्ट जो आहे ना तो वर ठेवलेला आहे ना. आता बघा एक दाब शिलाई मारून घेत आहे. दाब शिलाई मारलेली आहे. आता त्यावरून एक कपडा अजून पट्टी अजून एक अटॅच करणार आहे. बघा अशा प्रकारे आम्ही परत एकदा फोल्ड करून घेणार आहे वरची साईड त्याची, जेणेकरून आपल्याला मागच्या साईडला गुढी अडकवण्यासाठी त्याला ठेवावं लागतं ना, त्यामुळे. तर बघा आता पूर्ण मध्ये बंद टाकलेले आहेत मी, तुम्ही बघितले असतील की मी कशा प्रकारे टाकले आहेत, तसे टाकून घ्यायचे आणि वरतून शिलाई मारून घ्यायची. बघा पूर्ण तिन्ही राऊंडला शिलाई मारून घ्यायची. आणि ते बघा धागा निसटला निसटला आहे, त्यामुळे मी परत अटॅच करत आहे. शिलाई काम म्हटलं चालूच थोडंफार. आता बघा माझी शिलाई पूर्ण होत आलेली आहे. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा.
पूर्ण ते बंद आहे ना तो पूर्णमध्ये अटॅच करून घ्यायचा, जेणेकरून तो खालीवरी होणार नाही किंवा मग खाली निसटणार नाही किंवा त्याची शिलाई निसटणार नाही, अशा प्रकारे. आणि मग परत त्याला ना उलटवून घ्यायचं. त्याला चांगले कट्स लावून ना परत त्याला उलटं करून घेतलेलं आहे. पूर्ण फिनिशिंगने त्याला उलटं करून घ्यायचं, म्हणजे शिलाई वगैरे मस्त दिसते. ते बघा कशा प्रकारे मी पूर्ण कपडा काढत आहे. त्याचे कोने वगैरे पूर्ण कोने जर निघले ना चांगले तरच फिनिशिंग दिसते, नाहीतर दिसत नाही. तुम्ही कशानेही काढू शकता, अखंड काडीने किंवा कशाने, मी तर कैचीच्या सहाय्याने काढत आहे. ते बघा सेम अशा प्रकारे बघा गुढीचा मागचा भाग जो असतो ना, गुढी आपण जेव्हा बांधतो वरती त्याला पूर्ण मागून कपडा ठेवलेला आहे. हे बघा बंद पूर्ण अटॅच केलेले आहे. तर बघा शिवून अशा प्रकारे गुढी वाटत आहे. पूर्ण अशी तोर गुढी उभारल्यानंतर छान दिसते. ताई खाली ठेवलेली आहे मी शूटसाठी. तर कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल तर लवकरात लवकर द्या, जेणेकरून तुम्हाला पाडव्याच्या आधी भेटून जाईल. आणि क्लास देखील कोणाला करायचा असेल तर नक्कीच सांगा. Okay, bye.